नमस्ते, मी Anita Shinde, Anita fashion and style ह्या फॅशनच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत गौरी गणपतीच्या सणासाठी गौरीसाठी ही साडी कशी शिवायची आहे ते. यासाठी मी मस्तानीचा काष्टा केलेला आहे आणि पाठीमागे डबल काष्टा आहे आणि ही साडी आपल्याला व्यवस्थित अशी गौरीला नेसवता येणार आहे. तर प्लीज हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पहा. तसंच माझ्या ह्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही कुठल्याही मापाची गौराईसाठी साडी ही शिवू शकता. तर चला आपण ह्या व्हिडिओला आता सुरुवात करू. यासाठी मी सहावारी साडी घेतलेली आहे, काठपदर, आणि हे 1 मीटर अस्तर घेतलेलं आहे. त्याची घडी आपण ह्या प्रकारे घालून घेणार आहोत. इथे घ्यायचा आहे आपल्याला हिप्सचा तिसरा अधिक 1 इंच, तर 8.75 येतं हिप्सचा तिसरा अधिक 1 इंच म्हणजे 9.75, तर मी 10 इंच घेतलं आहे आणि याची रेष आखून घेतलेली आहे. वरसुद्धा आपल्याला 9.75 इंचच आहे. आतमध्ये आपल्याला 1.5 इंच खून करून घ्यायचे आहे आणि हे जोडून घ्यायचं आहे. नेहमी आपण साडी शिवताना हा गोल आकार देतो, पण आपण ही साडी शिवणार आहोत गौराईसाठी, तर आपण हे सरळ असं जोडून घेणार आहोत. पट्टीने आपल्याला हे व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे. आता आपल्याला उंचीमधून 4 इंच वजा करायचा आहे. तर तुमची उंची किती असू दे त्यातून 4 इंच वजा करायचा आहे आणि खून करायचे आहे. तर मी 30 वजा 4 इंच 26 इंचावर इथे मी खून करून घेतलेली आहे आणि रेषा खून घेतली. तुम्ही खाली याला दुमडून हे असं जाडसुद्धा शिवू शकता. आणि आपल्याला हे कट करायचं आहे. तर कट करत असताना खाली आपण 2 इंच अजून एक खून करून घेणार आहोत आणि रेष मारणार आहोत, कारण आपल्याला हे दुमडण्यासाठी ही पट्टी एक्स्ट्रा लागणार आहे. आपण याची कटिंग करून घेतली. आता हे आपल्याला 2 भाग हे तयार झालेले आहेत.
हे आपण बाजूला ठेवून घेऊ आणि साडी कशी कट करायची ते बघू. तर साडी मी सुईची बाजू वरतून आहे ह्या प्रकारे ही टाकून घेतली आणि आपल्याला पदर कापून घ्यायचा आहे अगोदर. तर उंचीच्या दुप्पट अधिक 5 इंच आपल्याला पदर हा कट करायचा आहे. साडी ही 30 इंच आहे, तर आपण आहे तसाच पदर हा सरळ असा कट करणार आहोत. तुमची साडी जर कमी उंचीची असेल तर तुम्ही साडीच्या उंचीचे माप घेऊन आपल्याला ही व्यवस्थित कट करायची आहे. आता ह्या साडीचा दुसरा भाग आपण घेणार आहोत. दुसरा भाग कट करण्यासाठी साडीचा पलीकडच्या भागावर आपण खूण करतोय. तर साडीची उंची 30 इंच आहे, तर 30 इंचाची आपण खूण करून घेतली. ही सरळ अशी खूण करायची आहे. याला बुट्टी असल्यामुळे याची खूण करायला मला सोपं जातंय, कारण सरळ सरळच हा भाग आहे. आणि त्यावर आपण हे अस्तरचे 2 भाग कापले होते ते त्या रेषेवर व्यवस्थित हा भाग ठेवून घ्यायचा आहे. आणि साडी आपल्याला बरोबर जसे आपल्याला अस्तरचे भाग आहेत त्याचप्रमाणे हे कट करायचं आहे. फक्त अस्तरपेक्षा साडी ही 4 इंचाने उंचीला जास्त येणार आहे खाली, कारण आपण 30 इंच उंची घेतली आणि हे दोन्ही भाग व्यवस्थित ठेवून कटिंग केली. आता साडीचं ह्या भागावर आपण कटिंग टाकतोय. तर इथे घ्यायचं आहे आपल्याला उंची अधिक 1 इंच, 31 इंच घ्यायचं आहे आणि त्याची इथे खूण करायची आहे. इथे आपल्याला साडीच्या दुप्पट घ्यायचं आहे, 30 अधिक 30 म्हणजे 60 इंच आपण खूण करून घेतली. आणि याच्या आपण कटिंग करून घेणार आहोत. यापासून आपल्याला मस्तानीचा हा काष्टा तयार करायचा आहे. तर त्यासाठी आपण काठापासून उंची अधिक 1 इंच घेतलं आणि लांबी याची उंचीच्या दुप्पट घेतलेली आहे. आपण हा काठ काढून टाकतोय, पण काठ काढत असताना आपल्याला काठापासून थोडंसं 1.25 इंच कापड ठेवून काठ काढून घ्यायचा आहे. इथे 6 इंच खूण करायचे आहे. आणि दुसरा भाग आहे दुसऱ्या बाजूचा, तर त्याचा बरोबर मध्य काढायचा आहे. तिथे सुद्धा आपल्याला एक खूण करून घ्यायची आहे. आणि आपल्याला ह्या दोन्ही खुणाबरोबर टेप हा तिरका पकडून आपल्याला हे आखून घ्यायचं आहे आणि याची कटिंग करायची आहे.
कट झाल्यानंतर आपल्याला हा भाग अशा प्रकारे ठेवून टिप मारून शिवून घ्यायचा आहे आणि दाब टिपसुद्धा द्यायची आहे. म्हणजे हा शिवल्यानंतर अशा प्रकारे हा भाग होणार आहे. आता खाली इथे आपल्याला हा काठ लावून घ्यायचा आहे. काठ व्यवस्थित शिवून घेतल्यानंतर अशा प्रकारे हा शिवून झालेला आहे. आता ही साडीचं ह्या बाजूने हा भाग उरलेला आहे आणि पलीकडच्या बाजूने सुद्धा हा भाग उरलेला आहे. आता हे भाग दोन्ही एकावर एक ठेवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला इथे टाकायचं आहे पाठीमागचे दोन कास्टे, त्याचं कटिंग हे एकावर एक व्यवस्थित ठेवून घेतलंय. इथे जेवढी उंची आहे साडीची 30 इंच, तर त्याचा निम्म केलंय 15 इंच, तर मी 14 इंच घेतलंय आणि उंचीमध्ये 5 इंच मिळवलंय, म्हणजे 30 अधिक 5 35 इंच. हे आपल्याला पाठीमागचे दोन कास्टे शिवायचे आहेत, तर त्याचं कटिंग आहे. तर 14 बाय 35चे असे आपण दोन भाग हे कट केलेले आहेत. हे बघा 35 आणि हे 14 इंच. हे भाग बाजूला ठेवू. आता आपल्याला हे अस्तरचा भाग शिवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपण दुमडपट्टी आहे तिथे नॉचेस मारून घेतले, म्हणजे आपल्याला हे दुमडून शिवायचं आहे. हे आपण शिवून घेतलं, दुमडून याला शिवून घेतलेलं आहे. हे असे दोन भाग तयार झाले. त्यावर हा भाग आपण कडेने ठेवून कडेने टिप टाकून हा भागसुद्धा आपण शिवून घेणार आहे साडीचा. म्हणजे साडी आणि अस्तर एकत्र आपण शिवून घेतोय. फक्त अस्तरची जी बाजू आहे त्याच्या खाली आपल्याला हे काठाचा भाग हा एक्स्ट्रा येणार आहे. ह्या प्रकारे आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. हे दोन्ही भाग आपले शिवून झाले, हे आपण बाजूला ठेवू. आता हे दोन कास्टे आहेत, तर त्याच्यावर आपल्याला हा जो अस्तरचा भाग आपण शिवून घेतलाय तो व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. हा जो आपल्याला कडेचा भाग आहे तो कापण्यासाठी इथे हे ठेवून घ्यायचा आहे आणि तिथे मी खून करून घेतली. आणि ह्या बाजूने आपल्याला तिरक्यामधून 3 इंच घेऊन याला गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे आणि याची कटिंग करायची आहे. हे तुम्ही व्यवस्थित बघा. हे आपले पाठीमागचे दोन कास्टे आहेत, याचा आपण कटिंग करून घेतलं.
आता हा आपला मस्तानीचा काष्टा आहे, हा आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपण हा भाग जो अस्तर लावून साडीचा शिवलेला आहे तो ठेवून घेतला आहे आणि हा त्रिकोणी आकार हा कापून घेतलेला आहे. ह्या प्रकारे हे याचं कटिंग झालेलं आहे. आता आपल्याला इथे खुणा करून घ्यायच्या आहेत. तर इथे 3 इंच पहिली खूण केली, त्यानंतर आपल्याला सर्व खुणा ह्या 8-8 इंचाच्या करून घ्यायच्या आहेत. जेवढी आपली साडी झालेली आहे जिथपर्यंत आपल्याला ह्या खुणा देता येतील तेवढ्या आपल्याला सर्व खुणा ह्या 8-8 इंचाच्या करून घ्यायच्या आहेत. आता बघा, आपण पहिली 3 इंचाची खूण केली होती आणि नंतर 8 इंचाची, तर ही 8 इंचाची खूण उचलून ह्या 3 इंचाच्या खुणेवर ठेवायची आहे आणि इथे पिन लावून घ्यायची आहे. त्यानंतर दुसरी खूण उचलून आपल्याला ही घडी घालायची आहे आणि घडी घालत असताना आपल्याला ह्या सर्व घड्यांमध्ये 1/4 इंच अंतर राहील अशा प्रकारे ह्या सर्व घड्या आपल्याला शेवटपर्यंत अशाच घालून घ्यायच्या आहेत. ह्या घड्या घालायला अगदी सोप्या आहेत, कारण आपण याचं कटिंग अगदी व्यवस्थित असं करून घेतलेलं आहे, त्यामुळे ह्या घड्या घालताना अगदी याचा आकार हा व्यवस्थित येतो. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला मी जे काही नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येते त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी मिळणार आहे. तर ह्या घड्या आपल्याला ह्या प्रकारे घालून घ्यायच्या आहे आणि शेवटची घडी आपल्याला अशा प्रकारे ठेवून ॲडजस्ट करून घ्यायची आहे आणि उरलेला हा भाग कापून टाकायचा आहे. हा समोरचा आपला काष्टा शिवून झालेला आहे. इथे आपल्याला ह्या भागावर सुई दोऱ्याच्या मदतीने इथे टाके टाकून हा भाग व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्या जे ह्या घड्या आहेत त्या अगदी व्यवस्थित अशा सेट राहतील, व्यवस्थित अशा राहतील. त्यामुळे आपल्याला हे छोटे छोटे टाके टाकून ह्या घड्या व्यवस्थित शिवून घ्यायच्या आहेत. ह्या सर्व घड्या शिवून झाल्यानंतर आपल्याला ह्या प्रकारे हा काष्टा तयार झाला आहे. आता आपल्याला ह्या सर्व पिन काढून टाकायच्या आहेत. ही साडी तुम्ही 2 ते 3 प्रकारे गौराईला नेसू शकता. हा एक राजलक्ष्मी काष्टा सुद्धा तुम्ही या साडीपासून तयार करू शकता किंवा याला तुम्ही ब्राह्मणी काष्टासुद्धा ह्या साडीपासून तयार करू शकता. तर त्यासाठी आपल्याला चौथ्या नंबरची ही घडी उचलून अशा प्रकारे आपल्याला उचलून घ्यायची आहे. तर हा ब्राह्मणी काष्टासुद्धा तयार होतो. आता हे आपले दोन भाग आहेत, तर हे व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत. काठाची बाजू खालच्या बाजूने जाईल अशा प्रकारे हे दोन भाग ठेवून घेतले. हा पदर आहे, तर हा पदर बरोबर आपण हे तिरकं कापलं होतं तिथपर्यंत हा वरती चुन्या दुमडतील अशा प्रकारे हा भाग शिवून घ्यायचा आहे. तर आपण अगोदर हा पदर ह्या मापाचा टीप मारून शिवणार आहोत आणि मग याच्यावरती हा ठेवून आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. म्हणजे अगोदर आपण याच्यावरती पदर हा शिवून घेतलाय. आता हा पदर आतमध्ये व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. आता हे दोन काष्टे आहेत बघा. आता हे दोन काष्टे आपल्याला याच्यावरती शिवायचे आहेत, तर ते हे काळजीपूर्वक बघा. साडी सुईची येईल ह्या प्रकारेच हे दोन काष्टे आपण ठेवून घेतले. आणि हा तिरका भाग आहे बघा कापलेला काष्ट्याचा, तो आपल्याला तिरक्या भागावर व्यवस्थित येईल असा शिवायचा आहे. आणि खालचा काठ हा खालच्या जो काठ आहे त्याला बरोबर मॅच होईल असा ठेवून घ्यायचा आहे. आणि जो आपण गोल भाग कापला होता तो सर्व आपल्याला चुन्याने इथे शिवून घ्यायचा आहे. हे बघा, ह्या प्रकारे हे शिवून झालंय. हा भाग पण आपल्याला त्याच प्रकारे व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे. याच्या दुसऱ्या बाजूने आपल्याला हा काठ व्यवस्थित असा शिवून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने इथे चुन्या देऊन हा भाग आपण शिवून घेतलाय. म्हणजे आपले हे दोन भाग आपले शिवून झालेले आहेत. आता आपल्याला हा मस्तानीचा काष्टा घ्यायचा आहे. हा या प्रकारे आपण व्यवस्थित मध्ये ठेवून घेतला, ह्या दोन्ही भागाच्या मध्ये ठेवून घेतला आणि हा उलटा करून आपल्याला पदर ज्या बाजूने जोडला होता त्याच्या विरुद्ध बाजूने हा भाग आपल्याला शिवून घ्यायचा आहे. हे बघा, पदर आणि हा काष्टा शिवून घेतला आणि त्याच्या दुसऱ्या बाजूने आपण मस्तानीचा काष्टा हा उलटा ठेवून शिवून घेतलेला आहे. आता हा भाग आपल्याला ह्या भागावरती उलटा टाकून घ्यायचा आहे.
आणि ज्या बाजूने आपण मस्तानीचा काष्टा शिवलाय त्याच भागावरती हा भाग व्यवस्थित ठेवून त्याच भागावर आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. ही टिप टाकून घेतली मी आणि हे उलगडल्यानंतर अशा प्रकारे हा भाग तयार झाला. मस्तानीचा काष्टा आपण सुईचा करून घेतलाय आणि हे आपलं अशा प्रकारे दिसतंय. आता हा भाग आपल्याला व्यवस्थित ठेवून वरती आपल्याला टिप मारून हा शिवून घ्यायचा आहे. ह्या प्रकारे बरोबर मध्यभाग, ह्या जेवढ्या घड्या आहेत त्याचा बरोबर मध्यभाग आणि मागच्या शिवलेला त्याचा मध्यभाग असा व्यवस्थित ठेवून इथे आपण टिप टाकून घेतली. ह्या प्रकारे हे शिवून झालेलं आहे. आता हा जो काठ आहे त्याच्या मागे आपल्याला बारीक घड्या घालून घ्यायच्या आहे, काठापेक्षा कमी, आणि आपल्याला इथे 1 इंच सोडून हे शिवून घ्यायचं आहे. कडेने आपल्याला 1 इंच सोडून आपल्याला हा काठ ठेवायचा आहे आणि हे इथेच शिवून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूचं सुद्धा त्याच प्रकारे करायचं आहे. त्याच्या पाठीमागे ह्या सर्व घड्या घालायच्या आहेत आणि हे सुद्धा शिवताना 1 इंच सोडूनच आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. म्हणजे हे दोन्ही भाग आपले शिवून झालेले आहेत. आता हे सगळे आपण आतमध्ये व्यवस्थित ठेवून मी तुम्हाला दाखवते. आता हा जो भाग आहे हे सगळं शिवून झाल्यानंतर आपल्याला हे जे कडीचा भाग आहे इथे आपल्याला दुमडून बरोबर शिवून घ्यायचं आहे. दोनदा आपल्याला दुमडून घ्यायचं आहे, जसं साधी दुमड घालायची आहे आपल्याला, आणि इथे टिप टाकून घ्यायची आहे. ह्या बाजूने सुद्धा आपल्याला त्याच प्रकारे डबल दुमडून टिप टाकून हा भाग शिवून घ्यायचा आहे. हे ह्या प्रकारे आपलं शिवून झालंय बघा. आणि आपण हा पदराच्या बरोबर घड्या घालून घेतल्यात आणि इथे आपण पिन लावून घेतली, म्हणजे हा पदर सुद्धा आपण व्यवस्थित सेट केलेला आहे. आता ह्या बाजूने जिथे आपण दुमडून घेतलं होतं तिथे आपल्याला ह्या नॉट लावून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे ह्या आपल्याला नॉट शिवून घ्यायच्या आहेत. त्याच्या खुणा दुसऱ्या बाजूने पण त्याच मापाने आपल्याला टाकायच्या आहेत. त्यासाठी आपण अशा प्रकारे हे ठेवून घेतलं आणि दोन्ही बाजूच्या आपल्याला नॉटच्या खुणा ह्या व्यवस्थित करून घेऊनच आपल्याला ह्या नॉट शिवून घ्यायच्या आहेत. तर ह्या आपण खुणा अगोदर करून घेतल्या आणि ह्या नॉट ह्या प्रकारे आपण शिवून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे गौराईला घातल्यानंतर पाठीमागच्या बाजूने आपल्याला ह्या नॉट बांधून ही साडी नेसवता येते. वरच्या बाजूला आपल्याला नेफापट्टी लावून घ्यायची आहे. तर ही नेफापट्टी कशी लावायची याचा सुद्धा मी व्हिडिओ सेपरेट टाकलेला आहे, तो बघा. आणि आपली ह्या प्रकारे ही साडी संपूर्ण अशी शिवून झालेली आहे. याचा समोरचा भाग हा अशा प्रकारे दिसतो आणि पाठीमागे आपल्याला हा अशा प्रकारे व्यवस्थित असा बांधता येतो आणि पाठीमागे याला डबल काष्टा आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.